हाय, मी महिमा. तर आज आपण जाणार आहोत कुठे माहिती आहे का? धनश्रीच्या दुकानामध्ये. सो सकाळी सकाळी रेडी होऊन मी आणि श्रेया आणि रोहन आम्ही धूळ खात निघालो श धनीच्या दुकानामध्ये. आणि तिथेच नंतर एवढे सुंदर सुंदर सोफे होते की आम्ही बघून दक्क झालो. आणि नंतर मी तिथं मग एक्सप्लोअर केलं काय काय आहे. आणि त्यातनं मग आम्ही एक सोफा चॉईस केला आणि मला एक सोफा भरपूर आवडला होता. तर मी धनीला म्हटलं, अगं मला दे ना गं हा, गिफ्ट कर ना. ती बोलते, पहिले लग्न तर कर, मग तुला गिफ्ट करते. तर म्हटलं ठीक आहे, चालेल. आणि नंतर या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फर्निचर्स, डायनिंग टेबल्स आणि भरपूर काही भरपूर काही तुम्हाला भेटेल. आणि नंतर मग धनश्री बोलले, अरे मला तरी घे व्हिडिओमध्ये. तर म्हटलं हां हां, तू पण ये, ही आपली ओनर. आणि नंतर मग आम्ही तिथून निघालो आणि आम्हाला लागली होती खूप भूक. मग आम्ही बोललो की बिर्याणी खाऊयात. तर बिर्याणी मग आम्ही घेतली, व्हेज, नॉन व्हेज आणि त्यासोबत लॉलीपॉप घेतले आणि मग घरी निघालो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.